breast cancer, स्तनाचा cancer जो आहे हा फार प्रमाणात आम्ही बघतो आणि विशेष म्हणजे असं आहे की आम्ही लहान वयात बघतो. म्हणजे पूर्वी कसं आम्ही 50शीत वगैरे बघायचो, आता 30शीत पण आणि 40शीत पण मुले बायका येत आहेत. म्हणजे असं तुम्हाला वाटलं की आता मी काय, मी अजून माझं वय 35च आहे, मला गाठ आहे, मला cancer नसणार, मी फार लहान आहे वयाने, तर हे चूक आहे. हे असू शकतं, कारण की खूप लहान वयातही हल्ली आम्ही बघतोय. तर हे एक चेंज डेफिनेटली आम्ही नोटीस केलं आहे. कुठलाही cancer जो होतो, आपल्या जे पेशी असतात त्याच्यामध्ये बदलाव येतो, म्हणजे त्याच्यातल्या काही खराबीमुळे तो सेल किंवा ती पेशी अशी वाढायला लागते की ज्याच्यामुळे ट्युमर होतो. हे तुम्ही कुठले कपडे घालता, कुठल्या रंगाचे घालता ह्याच्यावरती काहीही अवलंबून नसते. अर्ली स्टेजमध्ये असेल तर आपल्याला breast पूर्ण काढायची गरज नसते. आपण छोटी गाठ असेल तर फक्त लंपेक्टमी किंवा फक्त ती गाठ काढून आणि थोडेसे लिम्फ नोड्स काढून बघू शकतो. म्हणजे कॉस्मेसिस वाईज किंवा जरा अपिअरन्स वाईज तुमच्यात फार बदल होत नाही. आणि आता सर्जिकल टेक्निक्सही बदलले आहेत, म्हणजे ऑन्कोप्लास्टी म्हणा किंवा रिकन्स्ट्रक्शन म्हणा, प्लास्टिक सर्जरी म्हणा, हे करून असं वाटणारच नाही जर का तुम्ही कुठे फिरायला गेलात की तुमच्यामध्ये ती काय अशी सर्जरी झाली आहे. इव्हन breast पूर्ण काढायला लागला तरी तो पूर्ण आपण पुन्हा तसाच रिकन्स्ट्रक्ट करून देऊ शकतो.